होती.
ए इकडे ये तू गोल्डन, इकडे ये, इकडे ये तू. ब- गोल्डन
मारते ना तेव्हा खातलं.
सुटी कुठे गेली? बघ. सुटी ही बघ, ये इकडे पळाल. ह्याचा काय?
गोल्डन खाली.
हे तुका आता घेऊन जा कुत्रो.
ए बायटूस बाजूला.
त्यांची गाडी तरी चालवते चांगली.
त्याला तिकडे यायचंय तुझ्याकडे.
आपलं होता का? हम्म. ओला होता. हम्म. ओला.
ए इकडे तू इकडे.
दोन असं होतो, ते होतो.
बघ. बघता बस.
त्याचा असला.
Good morning. आज आम्ही सकाळीच भात घेऊन आलोय. भात गिरणीला लावायचं होतं तर त्यासाठी घेऊन आलोय. गोल्डनला आणलं नाही कारण की थंडी वगैरे पण होती आणि म्हणून म्हटलं की तुम्ही दोघंही जण घरात राहा. तर तो सकाळी आमच्यासोबत उठला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर तो खूप एक्साइटमेंटमध्ये होता की मला पण घेऊन जातील, पण त्याला काय आणलं नाही आहे इकडे, कारण की इकडे कामं पण होती आणि म्हटलं कुठे थंडीत त्याला आणायचं. तर आता आमचं भात वगैरे लावून झालेलं आहे, आता आम्ही घरी जाणार आहोत. आणि जे काही असेल ते मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच, मिनी ब्लॉग टाकेन त्याच्याविषयी. आणि आता आम्ही आता निघू थोड्या वेळातच. तर आता घरी गेल्यावरती तुम्हाला गोल्डन दाखवते. तो वाट बघत बसला असणार आहे, त्याला राग पण आला असणार आहे आणि थोडासा चिडणार आहे, पण ठीक आहे, त्याचं थोडंसं घ्यायचं आता ऐकून. काय अगदी बसली आहे, सगळे लाड करून घ्यायचे असतात. छुटे ए सुटू पुढं काय घालत नाही सकाळपासून, बाहेर लक्ष द्यायचं.
तो बघितला दुसरा. हो इकडे ग पिलू, ये ये बघ. मग तिकडे आधी जा. ते वाटलं काय खाव ती खा खाऊ बसले काय. ह्यो बघा कार्टून. ए गोल्डन, कुठे गेला रे तू? तुका थंडी बिंडी काय नाही ना?
थंडी खाता थंडी काय
<laughs> गोल्डू इकडे रे, इकडे रे. ए थांब हा गोल्डन, तू शांत राहा. गो तू नको पिलू या करू, तो गोल्डनला या करता आता बघून.
कुठं नका आता मार खाता, माका मारत भीती वाटता.
स्वीटी नाही मारायचा. गोल्डन तू शांत राह.
ए, तू शांत राहू.
तर तू काय करता? स्वीटी तसं नाही करत.
ते काळीच पुरवलंय.
<laughs> त्यांना बघूक नाही वाटत म्हणून येईल आता वर. पिली मी बोलवत होते ना, माझ्याकडे बघ नाहीस ना. आता जा ना गोल्डन, तिकडे कुठे गोल्डन?
उतरले का ते?
ए गोल्डन गो पिलू इकडे खाली रवलं बसून. ही हिरोईन बघा अशी बसली आहे. काय सांगत होतीस तो माझा आहे, मीच बसणार होय का? अशी टलू तू गुरगुरू नको पिली आहे, नाही तर सुटी काय नाही कर. इतर वेळी कशी खेळत असतास. काल किती खेळत होती ती तिकडे कोपऱ्यात दोघाही जण. ते हे ठेवलंय ना तर घाबरता स्वीटी.
बेस्ट बेस्ट.
तू गुरगुरू नको, मग त्याच काय नाही करणार.
काय म्हणजे आपली काय तुला शांत
हम्म, या असा गुरगुरतोस. नको नको होतं ते का ताव ताव सुरू झाला.
ऐक
ही ना डाबीच दोघाही जरा खेळण्यापुरती बरोबर असतली एकत्र आणि खाण्यापुरती खाताना बरोबर असतली.
ऐक मला सांग.
अजिबात सुटी ना आपल्या फूड तिला जाणार खायला.
बघ बघ बस.
चालली पिलूड इकडे आहे ग, इकडे ग, इकडे ग, इकडे ग. काय चंप्याक वाटलं असतं ही खातली तर माका भेटत. गो गोल्डन खाय गेलो शंभू, गोल्डन खाय गेलो तो बघ. ए बाबा तुला काय थंडी हाय? थंडी बिंडी काय नाही ना? तिकडून कुठून आला फिरून? आता तिची गळ काढत जा. चाट तिला चाट, त्यांना काय नाही करू गाच. काल चाटलेलेच ना तिला पिलूला. कुठे जाऊया आपण?
ए तू नेशील मला तर आपण जाऊया काहीतरी. खंय नेशील? सुटी बसली आहे बघा. सुटू मी आहे गोल्डन साहेब. गोल्डनला फिरायला जायचंय, वाट बघतोय कोण नेतंय काय. ए गोल्डू इकडे बघ ना. Hello golden. सुटी तिकडे आहे आणि गोल्डन आहे. वा काय झालंय तिकडे? काय आहे? वास घेत. गोल्डन गोल्डन साहेब बसले आमचे, गोल्डन साहेब बसले आमचे. पिलू इकडे आहेस तू? सुटी बघ तिकडे. अ पिलुडी पिलुडी ए पिलुडी, दादा काय लावलंय तिकडे मला? हे बघ कार्टून. ए सुटी कुठे जाऊया गोल्डन? ए गोल्डन, ए गोल्ड्या तिकडे नको काय शोधू, काय नाही तिकडे. गोल्डन ती बघ, ती बघ. ए स्वीटी हळू मार, त्याचो आवाज केवढो. गोल्डन तू मार खातलो त्यांच्यात. त्याची नकाच अडकले
माहिती का पण नेऊ गया तकडे कणकवलीत.
स्वीटल्याचे नकाच अडकले त्याच्यात,
का?
नका अडकले दोघ दोन पाय मारून गेलो. आता राव गो तू गुरगुरत कशा काढू कोण जाय तो आमका मारशील.
ए कुळे,
आणि एक पाय काढले. आता गोल्डन समोर बघ.
वर वर पाय कर.
गोल्डन दुसरा पाय तिथं या झालं, तू काढतलो ओढून ती. काय करून घेतलं? थांब रे. हम्म. टिवनी या खाली.